कलियुगाने देवाला विचारलं की देवा, मी कसा असेल कलियुगात, मला पाहायचंय की मग कसा असेल तेव्हा. सो देवाने कलियुगाला दाखवलं की तू असा असा असशील. सो त्याच्यात दाखवलं, खूप वेगवेगळ्या प्रकारचे दृश्य त्यांना दाखवली गेली की लोक गाईला मारत आहेत, एकमेकांना मारलं जात आहे, खूप प्रकारचे प्राणी मारून खाल्ले जात आहेत, ज्या गोष्टी नाही व्हायला पाहिजेत त्या गोष्टी होत आहेत. तर कलियुग म्हणतो, तू मला इतकं क्रूर का बनवतोयस देवा, मी इतका वाईट काय? आणि हे फक्त एक झलक आहे, तर त्यावेळेला तर किती अजून गोष्टी होणार असतील, तर तू मला इतकं वाईट का दाखवतोयस? तर देव कलियुगाला सांगतो की याच्या आधीच्या जी काही युग होती, सतयुग झालं, द्वापार युग झालं, त्रेतायुग झालं, ह्या युगामध्ये देवाचं दर्शन करण्यासाठी किंवा देवाला प्राप्त करण्यासाठी खूप तपश्चर्या, धन, खूप प्रकारच्या गोष्टी कराव्या लागल्या लोकांना आणि लोकांनी कितीतरी वर्ष तप केली, त्यानंतर देव प्रसन्न झाले. म्हणून म्हणलं ना, कलियुग केवल नाम आधार, की कलियुगामध्ये नामाच्या आधारे तुम्हाला देव प्राप्ती होणार.
फक्त नामस्मरण करू.
फक्त नामस्मरण करू. म्हणजे इतकी ताकद आहे. म्हणजे कलियुग वाईट जरी असलं पण ह्या नामाच्या आधारे तुम्ही देवाला भेटू शकता.